केदारनाथ धाम हे उत्तराखंडातील चार धामांपैकी एक आहे. हे ज्योतिर्लिंग अलकनंदा आणि मंदाकिनी नद्यांच्या काठी केदार शिखरावर असून भगवान शंकरांचं घर मानलं जातं. या मंदिराची कथा महाभारताशी संबंधित आहे. महाभारतातील युद्धानंतर विजयी झालेले पांडव कौरवांच्या म्हणजे आपल्या भावांच्या हत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी महादेवांचा आशीर्वाद घेऊ इच्छित होते, पण महादेव त्यांच्यावर रागावलेले होते. महादेवांचा आशीर्वाद घेण्यासाठी पांडव हिमालयापर्यंत जाऊन पोहोचले, पण महादेव पांडवांना आशीर्वाद देऊ इच्छित नव्हते. त्यामुळे त्या ठिकाणाहून अंतर्धान होऊन ते केदार क्षेत्री जाऊन बसले. पांडव सुद्धा निश्चयी होते. महादेवांच्या मागे मागे ते केदार क्षेत्री गेले. तोपर्यंत महादेवांनी बैलाचं रूप धारण केलं होतं आणि इतर पशूंमध्ये जाऊन ते मिसळले. पांडवांना याचा संशय आला होता. त्यामुळे बलशाली भीमाने आपलं विशाल रूप धारण केलं आणि दोन डोंगरांवर आपले पाय पसरले. इतर पशु त्यांच्या पायाखालून निघून गेले, पण बैल रूपातील महादेव भीमाच्या पायाखालून जाण्यासाठी तयार नव्हते. पांडवांची भक्ती आणि दृढ संकल्प पाहून महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाले. तात्काळ महादेवांनी त्यांना दर्शन दिलं आणि पापमुक्त केलं. तेव्हापासून बैल रूपातील महादेवांच्या पाठीची आकृती पिंड स्वरूपात केदारनाथच्या मंदिरामध्ये स्थित आहे. अशी ही केदारनाथ ज्योतिर्लिंगाची कथा.